एकीकडे सरकार लाडकी बहीण योजनेसाठी भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करत प्रचार प्रसार करण्यासाठी व्यस्त आहे. योजना सुरू होऊन काही महिने उलटले देखील आहेत, तर काही महिलांना योजनेचा लाभ देखील मिळाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना अर्थात अधिकाधिक बहिणींना मिळावा याकरिता सप्टेंबर महिन्याची मुदतवाढ देखील केली आहे. परंतु Rahata तालुक्यातील केलवड या ठिकाणी राहणाऱ्या महिला यांनी योजनेची सर्व पूर्तता करून देखील मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला लाभ मिळाला नसल्याचे समोर आलंय. शेतीकामात असणाऱ्या महिलांशी संवाद साधला असताना ही बाब समोर आली आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्वांना लाडकी बहीण करायचे होते, काहींना धरलं आणि काहींना सोडलं असल्याची खंत या महिलांनी व्यक्त केली आहे. भर उन्हात शेतात काम करणाऱ्या या महिलांनी मुख्यमंत्र्यांनाच साद घातली आहे. विशेष म्हणजे हा परिसर महसूल मंत्री Radhakrishnan Vikhe Patil यांचा मतदारसंघ आहे आणि मतदारसंघातीलच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण योजनेपासून वंचित राहिले आहेत. योजनेसाठीची सर्व पूर्तता देखील केली. कुटुंबातील सहा महिलांचा फॉर्म भरला आहे, परंतु एकही मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली नसल्याचं म्हटलंय. बघूया या असणाऱ्या महिलांनी मुख्यमंत्र्यांना काय साद घातली आहे.
आम्हाला आलेच नाही पैसे आमचे. आम्ही एक दोन महिने झाले तसं आम्ही करून ठेवलेलं आहे, पण आमचं पैसेच नाही आम्हाला. आमच्या घरात कोणालाच नाही आले. आम्ही सहा महिला आहे, आम्हाला एकीला नाही आले पैसे लाडक्या बहिणीचे.
का बरं?
काय माहिती आता का ते काहीला भेटले, काहीला नाही भेटले.
फॉर्म भरला का?
तुम्ही माहिती आहे आता त्यांच्या तिन्ही सगळ्यांनाच लाडक्या बहिणी करायचं ना, तिन्ही काही धरल्या काही सोडल्या.
तुम्ही फॉर्म भरला का?
मग फॉर्म भरून आम्ही सगळे केलेले युनियन बँकेत, तिथं खाते खोललेले आम्ही.
अगदी शेवटच्या घटकातील महिलांना योजनेचा लाभ मिळावा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सरकार प्रयत्न करत आहे, परंतु अजूनही काही लाडक्या बहिणींना परंतु अजूनही काही महिलांना अर्थात लाडक्या बहिणींना योजनेचा लाभापासून दूर आहेत. महसूल मंत्री Radhakrishnan Vikhe Patil यांच्या मतदारसंघातील मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील का, हा प्रश्न आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या सर्वच लाडक्या बहिणी आहेत हे सिद्ध करून दाखवतील का, हे येणाऱ्या काळात बघावं लागेल.